साईज बघा कसली आहे, एक हजार.
एक हजार रुपये किलो.
आणि हे व्हाईट वाले.
सहाशे रुपये किलो.
तर ही असा मालवणच्या लिलावाची जत्रा.
हो, मला अजून एक टोकरी पाहिजे होती.
खूप मोठे तांबोशे असत.
रेड स्नॅपर फिश मध्ये
हा, हे जाळ्यातून मासे काढतात. हे बघा ताजे ताजे. हे बघा किती मासे असत. पोपट कोकर
मोठी चारशे रुपये किलो. हा कोकरी मोठी चारशे रुपये किलो.
इकडे वाटेवर पण घेऊ शकतो आपण म्हणजे.
वाट्यावर पण घेऊ शकतात. आता आता सुरमई मोठी आहे, तुमका मोठी काप होई आहे तर तुम्ही अख्खी सुरमई घेऊ शकणार नाही, मग ते वाटे करून देतो.
हम्म हम्म हा मग दोन बरोबर. नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत असं तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज मी आणि आरुश्री सकाळी सकाळी गेलेलो मालवणच्या माशांच्या लिलावाक, जो खूप प्रसिद्ध असा. आणि सकाळी खूप काळोख होतो, साडेपाच पावणे सहा वाजता आम्ही निघालेलो. बरोबर सात वाजता आम्ही मालवणात पोहोचलो. तिकडे आपल्या क्षितिज दादा भेटलो, जे का तिकडची संपूर्ण माहिती असा.
हम्म.
तर त्याच्यासोबत आपण लिलावाक गेलो आणि बरेचसे मासे आपल्याक मिळाले. आपण घेतलो सुद्धा, बरेचसे मासे घेऊन इलो आणि इकडे वाडीत ते वाटलो आम्ही, कारण इकडे जो मासेवालो येतात तो एक वाजता येतात, त्याच्यामुळे वाडीत मासे खूप लेट येतात.
हा,
तर आज आम्ही लवकर गेलेलो.
आज आम्ही म्हटलं गेलो होते, म्हटलं थोडे मासे एक्स्ट्रा घेऊन या, म्हणजे कसं वाडीत पण भेटतात आणि म्हटलं वाडीतल्या लवकर जेवतील आणि म्हणजे एक्स्ट्रा मासे गावले.
हां, येस, हो. आणि एक्स्ट्रा मासे गावले त्यांका, कारण सध्या पाचच बांगडे देतात.
जर तो शंभराक दहा पाच देतात ते आम्ही हय दहा असे करून म्हणजे विचारलं कोणाक हवेत का हवेत का, म्हणजे शंभराचे दहा करून दिलं. हा.
येस, तर खूप मस्त व्हिडिओ झालो हा. आणि खूप सारे मासे सध्या लिलावाक येतात आणि रेट काय ते तुमका पुढे आता दिसतीलच. तर चला पटापट व्हिडिओ सुरुवात करूया. तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलो आता मालवणमध्ये. समोर आपल्या सिंधुदुर्ग किल्लो आणि आता आपण असं
मालवण बंदरावर.
मालवण बंदरावरती आणि आपल्याक भेटले असं क्षितिज दादा,
होय, नमस्कार.
गाव गजाली यूट्यूब चॅनलचे चालक मालक.
हा, आरुषी सारखा अगोदर गाव गजाली युट्यूब चॅनल सगळ्यांनी सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, खूप भारी भारी व्हिडिओ असतात. तर आता इकडे समोर लिलाव असा आणि सकाळचो लिलाव बघूसाठी आज आम्ही इलो आणि आरुश्री मासे घेऊसाठी इला <laughs> पिशवी पिशवी घेऊन.
हा,
तयारीत असा.
हा, म्हणजे का रेट माहित नाही, आता आपण जाऊन बघूया काय काय ते.
नाही नाही, तसं स्वस्त. काल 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 तरी मासे स्वस्त होते, आज बघूया.
चल, <laughs> किती गर्दी आहे बघ, फुल गर्दी असं आज.
काय माहिती एवढी गर्दी आहे.
आज रविवार असल्यामुळे फुल गर्दी.
आपण बिझनेस करूया काय? बारा बांगडे असून आपण घरा गावात नेऊन या करूया.
हा, चारशे रुपये टोपली.
साधारण ना एका टोपलीत साधारण पस्तीस पर्यंत असतात. आता ही छोटी आहे, साधारण तीस एक असतात
मग भारी ना.
न चारशे रुपये टोपली आहे. चाळीस चाळीस पंचेचाळीस बसतात.
चाळीस पंचेचाळीस असतील एका टोपलीत, चारशे रुपये.
विकूया ना आपण घेऊन जाऊन.
<laughs> ताजे मासे आहेत.
करते दहा मोठे मोठे
या साईडला सनाकी लिलाव चालू आहे.
हे तांबोशे.
हे तांबोश आहे.
हा
आता हे असत ना, हे सगळे मासे गरवलेले असतात, गरवलेले किंवा लोकल पकडलेले मासे असतात हे सगळे.
ओके ओके
जे जे पकडतात ना ते घेऊन येतात आणि विकाक ठेवतात.
बरोबर. ओके. हा काय टोपली काय <laughs> वाईस थांब.
हो ना, अगो- अगोदर फिराया संपायचे नाही ते
<laughs> बेबी शार्क
विषय.
मोठे आहेत.
हो. ए, मु- मुशी कसे किलो? मुशी कसे?
किलोवर देतात
चारशे ना? हो, हे किलोवर आहे. वजन करतले सुरमई सारखे ना मग घेत.
चारशे रुपये किलो. ओके. हा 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 टायगर पण आहेत.
नाही, ते टायगर नाही, ते चालू आहे.
टायगर काळे असतात काय?
ते ते तो एक एकाचा बघ तकडे तो टायगर.
टायगर प्रॉन्स एवढी मोठी साईज आहे, एवढी एवढी तरी आहे.
हय हय हॅलो
आणि सगळे आता बोट मधून मासे घेऊन येतात बाहेर.
बंदर जा जाणार जरा योकल्या जरा
आज फुल गर्दी असा रविवार असल्यामुळे.
बारके असत ते मी का आधी घरात ना थोरला.
ह्या खंय फिरता आणि चुकता मध्येच येता.
अच्छा.
हे बघा, हे पोपट ना, पोपट पोपट मासो.
ह्यो पोपट.
हा पोपटासारखे तोंड आहे. हे खायचे बेडवे काय ते गुंजले, तांबोशी, खेकडे. किती मासे आहेत ना, फुल गर्दी. या साईडला ना मोठे मोठे मासे असतात, तांबोशे सारखे दिसतात. विचारूया कुठचे आहेत ते. तांबोशे आहेत काय?
होय, बघ तरी मोठी.
एवढी साईज आहे.
मी हो पहिल्यांदा बघले इतके वर्ष तांबोशी मोठी.
<laughs>
रेड स्नॅपर फिश इंग्लिश मध्ये.
खूप मोठे तांबोशे असत. हा रेड स्नॅपर. त्या साईडला कोकर असत. हे बघ कोकर, मोठी साईज असं. हे बघ, हे टायगर जेली नाही तो, ते हे काय वाघळी,
टिंगरे. काय म्हणतात?
स्टिंगरे.
टायगर कसे आहेत?
टायगर कसे?
सातशे रुपये.
सातशे रुपये.
व्हाईट सहाशे रुपये.
व्हाईट सहाशे. ओके, सध्या रेट जास्त तसे नॉर्मल पेक्षा.
होय.
एका आधी मासे घेऊचे आहेत, बाकीचा मरण जाऊन दे सगळा.
होय, तुमचा रवान बाजू का मा- मी मासे घेऊ केलंय.
<laughs> मी मासे घेऊ गेलोय तर मासे घेऊसाठी दिला, कारण मी मी येतोय ना तेव्हा काय पण घेऊन जातोय, माका काय समजत नाही.
नाही नाही, मी आता
म्हणून तर मी आता मासे घेऊसाठीच येतोय.
दोन चार वर्षात हॉटेल सुरू केल्यापासून मग आता मासे होतात जरा तरी.
हा
आणि कसे ओळखीचे सगळे असत ना.
हा कसले मासे आहेत बघा, जबरदस्त. आणि घेणारी माणसं पण जबरदस्त. फुल गर्दी.
चार चारशे रुपयाने किलो.
चारशे रुपये पोपट. बारक्या सुरमईला ह्या बोलतात ना सनाकी, आणि मोठे इसवण.
असो चल, असो चल. सनाके. इसवण सुरमई किंवा इसवण काय हो?
ओके.
हे डायन, हे डायन,
काय
डायन.
या बाजूला ना जेवढ्या मावशे आहेत ते सगळे तिकडनं होलसेलने मासे घेतात आणि मग इकडे वाट्यावर विकतात.
हा, आणि इकडे विकतात.
तर जर जास्त नको असतील, किलो नको असतील, दोन किलो नको असतील तर इकडे वाट्याने आपल्याला घेता येतं.
ओके. हा, वाट्यावर होय तर
माझी सरंगो कसं आज घे
हे सहाशे रुपये पाचशे देऊ.
महाग झाले सरंगो.
सहा सहा असत.
होय होय होय, आज महाग झाले जरा वाईट.
आज महाग झाले रविवार.
रविवार आजचा वार रविवार.
ते बघ सुरमय, सुरमईचा रेट महाग असतो.
आपण मुंबई परवा होता आठशे किलोनी ये विचारूया.
हा, व्हिडिओत बघितलेलं आहे मी. सुरमई साईज बघा कसली आहे. हम्म, सुरमई.
अरे काय सुरमई रेट काय रे?
गेलो. काय घ्यायचा?
तुला काय हवं सांग.
सुरमई होऊया म्हणते,
सुरमई घेऊ आठशे किलो हा सुरमई. इतकी सुरमई खातलं मग चार जण तुम्ही घराकडे सुरमई किती खाशाल वाट्या ना.
म्हणजे तुम्ही काहीच नाही.
बघूया amol Sawant vlogs.
तर इकडे बेबी शार्क, लयच बेबी होत, शापच बेबी.
एकदम बेबीपेक्षा बेबी आहे.
काय या काय या
मी घेतलं मुशी कशी मावशे वाटो?
पाचशे लावले, चारशे नाही होता वाटो. काय एक लावते, एक एक
वाटो म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा होत एका वाट.
एक एक लावते जाऊ.
थांब बघतो इलय एक इलय फे
हा, मादी
मोठा लावते मोठा.
एक
ये हे घे.
फेरी मारून येतो.
तुका नको एक फेरी मारून येते थांब.
ही बघ, पाचशे शिवाय कोण देऊची नाही.
नाही नाही आता हे बघ घेतलं येतो.
हे छोटे छोटी पापलेट आहे बघ, छोटी पापलेट, टायगर, सरंगे आणि
हे दोन ना काय आता छोटे म्हणजे गावाचे बाजारपेठ मोठे तुमच्या दोन घालत नाही का?
मुशी.
श्याम मावशी सौंदर्य कसे घे?
हा,
दोन चार
दोनशे वाटो वा.
सौंदर्य दोनशे.
देव
थांब बघते मी घेतलंय आता सर्गे बघ
बुगडी, इकडे बेबी शार्क,
मोठे लावलं हे बघ.
इलय
भाऊ काय ला
एकदम फ्रेश मासे असत, रक्त दिसता पूर्ण.
मटण बघ ना एकदम.
हा, एकदम फ्रेश. मालवणचो बाजार.
ताजो म्हणून मी तुझ्याकडे इलो.
देव
कसं आहे सांग.
चौदाशे दिलं.
अरे देवा, मी इतकं खाशात नाही ना पण नाही अगं घरात असं दोघे जण ते आता हो
तन्वर माका या वाटलं बॉयट.
तो बोटा गुंडला तसाच.
हा, या बघ. हा हा, एक याची जरा मोठी कापा असत, एकदम बारीक बारीक.
हा गुंजला गुंडला बोटा एकच बोट गुंजला सेम.
हम्म, त्या साईडला कटिंग करतात.
दोन हजार
दोन हजारची या तुमका म्हणून दीड हजाराक देतोय.
मासे असे घेऊन येतात.
हा, बोट मधसून मासे काढतात.
ट्रॉलर जवळपर्यंत येणार नाही ना, त्यामुळे मग ते काय करतात, एका मोठ्या हो त्यांच्या बादलीत किंवा क्रेटमध्ये मासे गोळा करतात आणि मग छोट्या
हा, छोट्या होडीसून. हा
हा
पातीतून हे आणतात. या सकाळी हो येतात आणि संध्याकाळी हो येतात.
ओके. हा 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 ओके, भारी.
होय होय.
तर बोट मधसून मासे असे बाहेर काढले जातात आणि ते तिकडे लिलावाच्या तिकडे नेतात. हे बघा बांगडे. आम्ही त्या साईडने येलो आता आणि आता जेटीच्या साईडला असो.
बरोबर. आता जेटीच्या साईडला असो आपण. आणि आता काय आहे ना, पुढच्या बाजूक मासे विक्रेता जे असतात ना ते असतात, आणि मागच्या बाजूक ना आता पाणीच्या वर, पाण्यावर जर पाणी जास्त वर असला की अजून मागे असतात.
हा हा हा
तिकडे फिश मासे तुम्ही फ्रेश घेतला तर तुमका साफ करून कटिंग वगैरे करून न गावतात.
किक कट करून.
तर आता आपण बघू.
ओके ओके. या साईडला सगळी जण कटिंग करतात. अरे वा, या आहात ना कालवा.
कालवा
कालवा हे बघा
कालवा देवगडातून जास्त येतात आपल्याकडे.
देवगड असून.
हो, खडका आपल्याकडे इतके नाही, देवगडात खडको ना तर कडसून येतात.
हा, देवगड त्या साईडला खडका खूप. सगळेजण कटिंग करून देतात. ही बघा, तिकडे घेतलेलो मासा तुम्ही इकडे येऊन कट करून घेऊ शकतास. हे बघा वाटे.
अशा प्रकारे वाटे लावतात.
हा,
काय मोडूस ना गे
वाटे
मोडूस होता
मोडूसो.
हा, मोडूचा मासा मस्त एक नंबर खायला. हेमंत दादा मोरी साफ करतोय.
हा. <laughs> इकडे वाटेवर पण घेऊ शकतो आपण म्हणजे.
वाट्यावर पण घेऊ शकतात. आता आता सुरमई मोठी आहे, तुमका मोठी काप होई तर तुम्ही अख्खी सुरमई घेऊ शकणार नाही, मग ते वाटे करून देतात.
हम्म हम्म हा, मग दोन बरोबर.
आता कसं हॉटेलचा सीझन इतक्या जोरात सुरू नाही ना, नाहीतर हॉटेलवाले अख्खी अख्खी सुरमई कटिंग करून डायरेक्ट क्लीन करून घेऊन जातात.
हा, अक्के घेऊन जातात बरोबर.
हा हा हा.
पोपट, मुशी, वाम.
येस, नमस्कार सचिन दादा, बोल ना.
हे बघा किती मासे असतात. पोपट
आठशे
आठशे रुपये. साईज मोठी आहे.
चारशे बरी आहे.
हा, ही चारशे छोटी वाली. मासेच मासे.
का ती कापणारी अडा.
एक हजार.
एक हजार रुपये किलो, सहाशे रुपये किलो.
आणि हे व्हाईट वाले सहाशे.
काय ते पापलेट
हे व्हाईट वाले सहाशे. पापलेट माहित नाही. ही नऊशे. बांगड्याची टोपली आता स्वस्त झाली आहे थोडीशी, तीनशे रुपयान झाली, तीनशे. अजून पण कमी होऊ शकता, बघूया. पुढच्या साईडला काहीतरी चारशे रुपया.
कारण मासे अजून येतात म्हणून तीनशे झाली.
हा, अजून मासे
दादाकडे गेले.
नंतर करतोय थांबा. मासो काय रे हो? डायन डायन ह्यो डायन
डायन तीनशे रुपये टोपली.
मी रोज मी रोज येत आहे.
रेट आता
किती असतील काका तरी?
साठ एक असतात पन्नास.
काय बोलता?
साठ एक.
पंचेचाळीस ते साठ म्हणजे आठ इकडे तिकडे
बारीक.
चल उघडली ते त्या टोपले.
एकच घेतोय, जास्त नाही. हे नको बोलतो जास्त.
तर आम्ही आता बांगडे घेतो आधी.
टेन्शन सांग तुमचं झालं.
अडीचशे रुपयाक टोपली गावली आपल्या.
होय होय, ते पाचच.
एक रवलो. हा,
आणखीन एक झाल्या.
एक रवलो म्हणतात. एवढे मासे घेतल्यानं माका वाटतं विकूक बसतला. कसली गर्दी आहे बघा आज, तुफान. कोकर
कोकरी असं चारशे रुपये किलो.
चारशे रुपये किलो कोकर.
मोठी चारशे रुपये किलो. हा कोकरी मोठी चारशे रुपये किलो.
तर ही असा मालवणच्या लिलावाची जत्रा.
हो, मला अजून एक टोकरी पाहिजे होती.
चल पुढे चल आता. तर ह्यो असा मालवणचो लिलाव. शार्कची साईज बघा केवढी मोठी असं, एवढं मोठं असा बघा शार्क. मोठ्या मोठ्या साईजचे मासे असत. तर लिलाव फिरान आता आम्ही घरात जायत होतो, पण हेका अजून एक टोपली होईया. आता कशा होईया माका माहित नाही.
मला पाहिजे ना, मी विकणार बोलली ना, मला बघायचं आहे.
ओके, तर एकाना विकून बघूची हत, कारण बरेच जण आमच्याकडे वाडीत मासे मागत असतात लिलावात गेलास तर. तर बोलता आता मी जाऊन सगळ्यांका विकतलंय. परत एकदा एक टोपली घेऊक चालला. अडीचशे रुपयांनी टोपली भेटली आपल्या. हे बघा मासे. आरुश्री आणि चुकली माका, खै गेली काय माहित. बांगडे बघू गेली आणि गायबच झाली. हा होय, <laughs> दिसतलाच तुम्ही. ही बघा अडे फिरत ती बघा.
जाऊ द्या.
हळूहळू सावकाश. कसली गर्दी आज, तुफान. अरे ही खै गेली ती बघा, खडे फिरतात बघा.
किती भात खाऊ बोल.
केवढं मोठं असं बघा मासो. भारी. तर माझ्या एवढं लांब मासो असा. चला आता आपण चाललो परत मागे. आरुश्री आणि खै गेली काय समजलं नाही, परत रिटर्न गेली वाटतं.
प्रत्येक माशांसाठी जाळ्याची साईज वेगळी असते.
हम्म हा हा ओके.
एकाच जाळ्यात सगळे मासे येणार नाही. तर हे आज बांगडे जास्त गावलेले असतात, त्यामुळे बांगडे असतात बघा जाळ्यात.
हम्म प्रत्येक माशांची जाळी वेगवेगळी असतात, म्हणजे मार असतात. बरोबर. हे बांगडेच बांगडे असत. तर पूर्ण सोडवचे लागतात असे, खूप मोठा काम असतं.
तर त्या बाजूक दाखवा, पूर्ण सोडवचे लागतात ते. आणि सोडवताना जाळी पण म्हणजे कशी पण आपण घेऊ शकणार नाही. जाळी पण नीट पद्धतशीर ते घडी मारून ठेवतात, म्हणजे परत जाताना डायरेक्ट ती टाकली आणि परत कामात गेलो पुढे.
हा हा बरोबर. पुढच्या टायमिंगला. हम्म बरोबर. तर ह्या मोठा काम असतं. हे बघा काही जाळ्यातून मासे काढतात, हे बघा ताजे ताजे समुद्रातून इलेली बोट असा आणि डायरेक्ट काही मासे काढतात. लिलाव फिरून आता परत चाललो मागे. वागळे बघा कसली मोठी साईज आहे. गाडी गाडी आरुश्री आणि परत गेली मागे. सगळीकडे मासेच मासे दिसतात आणि ही आता पोचली होती बघा. माका वाटतं आज फुल धंदो करतली आज. <laughs> काय चालला
मार्क मार्केटमध्ये नवी या मासेवाली येली आता.
नवीन मासेवाली. <laughs>
आजच तो दिवस. आज जर प्रॉफिट झालो तर बघ उद्यापासून तुका घराकडे दिसायचीच नाही. ओनली मासे आज. बस झाले अर्धे आले.
द्या हा घेतोय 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 चला.
हे धरते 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 रे.
वा मस्तपैकी खरेदी केल्यानी. जवळजवळ दोन किती किलो होते माका वाटतं चार पाच किलो असत
सध्या एका काकान सांगितल्यानी होय जास्त जा- जा- जास्त एका काकान सांगितल्याने त्यांनी मोजल्यानी साधारण पंचावन्न साठ पीस असतात एका टोपली.
जास्त. हा हा हा
आपण दोन टोपली घेतलो.
<laughs>
आज काय खरा नाही.
आज माका वाटतं वाडीत फुल मासेच मासे.
आज आज जण किशोरीला पार्टी आहे, बांगडा पार्टी.
<laughs>
नाही, मी माझ्या माशाचे पैसे वसूल करते.
सुरमई घेऊची होती ना गं तुका पण
जाऊ दे, तुम्ही महाग.
नेक्स्ट टाइम.
पण हा malvancha lilav गेलेलो सकाळच्या.
मालवणच्या लिलावाक.
आज रविवार असा, म्हटलं मग जाऊन येऊया मस्तपैकी. किती वाजता आपण घरातून सहा वाजता निघालो, पण माझं अजिबातच वेळ हे नव्हतो.
हो
पण मी मासे घेतलंय, हे बघा बघू शकता तुम्ही. तर मी याच्यासाठी मासे घेतलंय.
किती किलो?
आमच्या गावात ना एक वाजता माशाले काका येतात, तर मी म्हटलं आज विचार केलाय, आज म्हणजे मी मासे घेतले त्याचे पैसे तरी वसूल करत करतलय म्हणा. हे मासे मी हा वाडीत जाऊन फक्त विकतलय आणि पैसे कमवतलय.
तर आता वाडीत जाऊन विकूची आहे तुका. ओके
आणि फक्त मासे आम्ही घेतलो त्याचे वसूल करतलो, आमका खाऊ पण भेटले, पेट्रोलचे पैसे वसूल करतलय, बस एवढाच. पप्पा बोलतात ह्याच्यासाठी तुका आधी सांगूचा लागतं, त्याच्याशिवाय खपतले कसे, असं पप्पा बोलले. मी पप्पांका बोलले तुमका ना हा नाही एवढे थोडे खाणार, पण पप्पांका दाखवून देतलय असा.
नाही कपले तर आपण खाऊ शकतो चार चार दिवस.
पप्पांका विचारलेलं फोन करून काय हवं काय, तर पप्पा बोलले पप्पांका काय आता काहीतरी हवं आता, कापी आवडतं, पण कापी नाही होती, करली पण नव्हती, करली मला पण पाहिजे होती.
हम्म कापी ना. ओके
पण मासे विकून म्हणजे बिझनेस करून बघते कसं वाटतं. तर प्लीज हेट कमेंट देऊ नका, कारण सगळ्या ह्याच्यात आपल्या उतरण शिकायचं लागतं की कसं काय काय असता. ह्याच्यात लाजक बिजक काय नको असा, काय होतला नाही, म्हणजे लाज जातली नाही काय नाही होतला. मस्त की बिझनेस आपण काय आपले पैसे इल्याशी मतलब.
ट्राय करू काय
हा हा,
आयुष्य एक अनुभव असा घेत रवायचा.
अनुभव. येस
आयुष्य एक अनुभव असा आता घेत रवायचा.
येस हार्ड
नाहीतर कसा मग हा
रोज रोज ताच करा उपयोग नाही ना, काहीतरी नवीन रोज करायचा. आता अमोल काय करता, रोज व्हिडिओ करता, मजा नाही.
तेच
या
हा
मजा नाही काहीतरी वेग.
काहीतरी नवीन करता.
<laughs>
बरोबर. मग त्याच्यामुळे हेट कमेंट टाकू नका आणि कोणाक सांगू नका. <laughs>
क्षितिज दादा गावलो हा, म्हणजे कालच बोलणं झाला आपला, त्याच्यामुळे मस्त.
हा, त्यांच्यामुळे आमका मस्तपैकी भेटले टोकरी, मस्तपैकी टोकरी मासे भेटले.
हा, त्याच्यामुळे आपल्याक मस्तपैकी लिलाव फिराक मिळालो.
आरुषी सांगा होत्या आणखीन तासभर थांबशीत ना तर दीडशे रुपयान दोनशे रुपयांना गाव.
हा,
आरुषीकडे नको नको बोलता.
नको मग घराकडे जाऊन विकूक नको.
हळूहळू कमी होतं काय रेट?
हा ती म्हणता हा हो तर साधारण दोनशे पर्यंत आणखीन आरामात येणार.
कमी रेट.
बांगडे मप असत रे आणि अजून येतात ना तसे.
हं, बरोबर. जास्त मासे असले की हळूहळू रेट कमी होता लिलावात.
हा, पण ऊन पडणार ना नंतर.
पण ती परफेक्ट बिझनेसमॅन विचाराची आहे. ती म्हणता की आणखीन अर्धा तास आपण तासभर हय थांबलो की नंतर थकडे कॉम्पिटिशन वाढतला.
तिकडे लेट होतं. बरोबर. <laughs>
<laughs>
चल ये.
चला आता निघाया.
चला हो.
क्षितिज दादाच्या घराकडे पोहोचलो आणि हे बघा कोण दोघे जण, शेरा आणि गब्बर.
येस, शेरा आणि गब्बर. आणि आणखीन
हॅलो, भारी आहेत ना,
घराकडे आणखीन आमची एक नाटकी मांजर
मस्त. आता भुकतो, <laughs> मगापासून गप होते, आता भुकतो.
अरे आवाज बघा.
ओ हे बघ.
करायचीच ना.
अजून ढकलत
तर समोसा पार्टी असतात आपली.
होय.
आम्ही सकाळी उठलो होते जिलो, पाणी पण न पिता <laughs> उठलो पावणे सहा वाजता आणि हा
<laughs> मी मी साडेसहा वाजताचा अलार्म लावलेला आहे आणि सव्वा सहा वाजता फोन केला, दादा निघतो. मला ठीक आहे, मी पण उठलंय.
आम्ही बरोबर सात वाजता हे पोहोचलो.
हा
Perfect sir. Yes.
हम्म, चला समोसा खाऊया.
तो कुठं आलाय बघ दादा.
तर दादाच्या घराच्या आजूबाजूचा परिसर बघितलं, खूप भारी असा, खूप सारी झाडं असत आणि हयच दादाचा शॉप असा.
कोकण आपल्याकडे असं
तर बरेचसे product असत.
Chiranjeev farm fresh
Chiranjeev farm fresh सगळे प्रोडक्ट असत.
fresh yes. आपण लोणची करतो, वेगवेगळ्या प्रकारचे पिठा करतो.
ओके
मग आवळ्याचं सरबत आपल्याकडे असा, आवळे आपल्याच बागेतले असत.
ओके,
मग लिंबाचं लोणचं, आवळ्याचं लोणचं, मिरचीचं लोणचं, सगळं आपल्या बागेतले जे वस्तू असतात जे आपण उगवतो त्याच्यामधून सगळे प्रोडक्ट घराकडेच आपण बनवतो.
हम्म, मस्त. अरे वा. आणि बाहेर पण पाठवतात?
बाहेर पण पाठवतो, ऑल ओव्हर इंडिया आपण कुरिअर डिलिव्हरीने पाठवतो.
ओके ओके ओके,
आणि कुळदाची पिठी हवा ती पण अजून पण जात्या जात्यावरच दळलेली असतात. तर तुमका जर व्हिडिओ जर किंवा प्रत्यक्षात येऊन बघूचो पण की कस कशा प्रकारे बनवतो तर त्या पण तुम्ही कधी इलाज आहे तर आम्ही ताव दाखवू शकतो की कशा प्रकारे तुमचा प्रोडक्ट तो बनता.
हां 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 हां, ओके ओके. आणि मागवचं असत तर पुढच्या नंबरवर?
मागवचं असेल तर nine zero two nine four zero one zero zero one या नंबरवर तुम्ही व्हॉट्सॲपवर प्रोडक्ट लिस्ट असा मेसेज पाठवायचा की आम्ही आमची प्रोडक्ट लिस्ट तुम्हाला पाठवतो आणि मग तुम्ही ऑर्डर करू शकता.
हां, ओके ओके ओके.
सुपारी पण आहे.
सुपारी पण आपल्याच ह्याचे असतात.
हम्म, सुपारी पण आहे.
हा
चला तर मस्तपैकी लिलावाचा व्हिडिओ करून दादाच्या घराकडे भेटान. आता आम्ही चाललो घराक.
हम्म.
घराकडे जाऊन आता बघूया याचो काय प्लॅन होतो.
आरुश्री आरुश्री बाईक चालव सांगी होत मी मोठी माझी, पण तो नाही म्हणता.
हा, कावासाकी असा.
तो म्हणता अरे नेक्स्ट टाइम येईल तेव्हा चालवेन म्हणता,
हा
हा, वजन बघून बियाला आता
हरकत नाही.
हा हेवी आहे थोडी, हेवी आहे.
निंजा असा.
एकदा बाईक घेतली की वजन
तर आजचो ह्यो लिलावाचा व्हिडिओ तुमका कसो वाटलो नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटाया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये.
हे मांडीवर करणार नाही, मांडीवर घेऊन मध्ये घेऊन बस.
तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा.
कशाला घातलं?